आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये आणि पोलीस उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे आणि एम I D C Chunchale police चौकीतर्फे सहा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा ते रात्री अकरा या वेळेमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या मोहिमेमध्ये गुन्हे शाखा अंबड आणि चुंचाळे पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कारवाईमध्ये फडोळमळा, शिवाजी चौक, इंदिरा गांधी वसाहत, पवननगर, पाथर्डी फाटा, त्रिमूर्ती चौक, खाडी, चुंचाळे शिवार आदी भागांमध्ये टवाळखोर, तडीपार आरोपी, हिस्ट्री शीटर तसेच दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्यांवरती कारवाई करण्यात आली आहे. एकूण अठ्ठेचाळीस जणांवरती दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तीनशे पंधरा स्टॉप अँड सर्च, एकशे दोन टवाळखोर कारवाया, बावीस वॉरंट आणि चार समन्स बजावण्यात आले आहेत. तडीपार आरोपींपैकी एकास ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान या धडक मोहिमेमुळे परिसरामधील गुन्हेगारी प्रवृत्तीवरती पोलिसांचा धाक निर्माण झाला आहे.
आज माननीय पोलीस आयुक्त सर श्री संदीप कर्णिक सर यांच्या अ, आदेशाने पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय किरण चव्हाण सर, त्याचप्रमाणे परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त किशोर काळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन अंबड आणि police station M I D C Chunchale या दोन अ, पोलीस स्टेशन अंतर्गत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पंचवीस अधिकारी आणि एकशे पन्नास अंमलदार यांनी भाग घेतला होता. त्याच्यामध्ये गुन्हे शाखेच्या नियंत्रण कक्षाच्या, त्याचप्रमाणे टेक्निकल ब्रांचेस आणि इतर शाखासुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होत्या. दरम्यान आम्ही तीनशे पंधरा स्टॉप अँड सर्च कारवाई केलेली आहे, जे मोटरसायकल पळवून जे रस्त्यावर व्हायोलन्स करतात त्यांच्यावर. अ, दारूबंदी अन्वये आम्ही एकोणपन्नास लोकांवर कारवाई केलेली आहे. तडीपार चेक करत असताना आम्हाला एक तडीपार हत्यारासह मिळून आला. दोन इसम आहेत तर ते रेकॉर्डवरचे आरोपी होते, निष्कारण ते आम्हाला फिरताना मिळून आले. त्याचप्रमाणे एकशे दोन टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली. दरम्यान आम्ही कोर्टाकडून जे समन्स आणि वॉरंट प्राप्त होतात, तर त्या समन्स वॉरंट प्राप्त होत असताना <clears throat> जे कोणी आम्हाला भेटत नाही, तर त्या दरम्यान आम्हाला ह्या ऑपरेशन्समध्ये मिळून आलेले आहेत. एकूण आम्ही सात समन्स बजावले आहेत, तीन बेलेबल वॉरंट बजावले आहेत आणि एक समन्स आणि नॉन बेलेबल वॉरंट, समन्स आणि बेलेबल वॉरंट बजावून सुद्धा कोर्टात हजर राहिला नाही म्हणून त्यास ताब्यात घेतलेले आहे. अशी आज दिवसभराची पूर्ण कारवाई झालेली आहे. सदरची कारवाई अत्यंत अत्यंत व्यवस्थितरित्या पार पाडण्यात आली. यापुढे सर्वांना इशारा देण्यात येत आहे पोलिसांतर्फे, संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस विनाकारण फिरत असाल, विनाकारण दारू पिऊन लोकांना त्रास देत असाल किंवा विनाकारण रस्त्यांवर गाड्या फिरवून लोकांना दहशत माजवत असाल तर आपल्या विरुद्ध नाशिक शहर पोलिसांतर्फे योग्य ती कायदेशीर कारवाई केल्या जाईल आणि आपल्याला आयुष्यभराचा धडा शिकवला जाईल.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.